रोजच्या डब्याला आणि नाश्त्याला काय करायचं असा रोजचाच प्रश्न असतो. तर आज आपण पाहणार आहोत मस्त मुगाच्या डाळीपासून बनलेला हा पराठा. मुले काय मोठे देखील डाळ खायचे म्हटलं की नको असतं. तर आज आपण अशाच डाळीचा वापर करून मस्त चविष्ट पराठा पाहणार आहोत, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी सालीची मुगाची डाळ साधारण एक तासभर अगोदर भिजत ठेवलेली होती. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर भिजवायला ठेवलेली होती. तर या ठिकाणी सालीची मुगाची डाळ तुमच्याकडे नसेल तर पॉलिशची घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर याप्रमाणे इथे हे मुगाची डाळ छान असं भिजल्या गेलेली आहे. तर आता यावरचं पूर्ण एक्स्ट्राचं जे पाणी आहे पूर्ण काढून घेऊया. तर आता आपल्याला हे मुगाची डाळ मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर मुगाची डाळ फिरवते वेळेस त्यासोबत आपल्याला हिरवी मिरची साधारण दहा ते बारा आणि मुठभर कोथिंबीर, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, दोन चमचे जिरे आणि दोन इंचाचं आलं हे सुद्धा टाकून छान मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर थोडंसं एक साधारण अर्धे वाटी पाणीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. डाळीवरचं जे पाणी होतं तेच यामध्ये टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपलं हे मुगाच्या डाळीचं पेस्ट तयार झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवूया, पराठ्यासाठी पीठ घेऊया. ज्या वाटीने आपण मुगाची डाळ घेतलेली होती त्याच वाटीने मी इथे तीन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने साधारण अर्धे वाटी इतकं चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. तर पावडर मसाल्यामध्ये इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेला आहे, एक चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. पराठे छान मऊसूद राहण्यासाठी साधारण चार चमचे इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर मूठभर इतके पांढरे तीळ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेले मुगाच्या डाळीचं जे पेस्ट होतं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चपातीच्या पिठाप्रमाणे आपल्याला हे पीठ तिमून घ्यायचं आहे. तर यामध्ये ओवा टाकायचा राहिलेला होता, तर इथे मी साधारण अर्धा चमचा इतकं ओवा टाकून घेत आहे. तर हातावर चुरून घेतलेला आहे, त्यानंतरच यामध्ये टाकत आहे. ओवा टाकल्यामुळे पचायला हलकं होतं, त्यामुळे ओवा अवश्य टाका. तर इथे मी डाळीवरचं पाणी एका बाउलमध्ये काढून ठेवलेलं होतं, तर लागेल तसं याच पाण्याचा वापर करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला छान असं पीठ तिंबून घ्यायचं आहे. त्यानुसार पाण्याचा वापर करून इथे मी हे पीठ तिंबून घेतलेलं आहे. तर याला थोडंसं वरतून तेल लावून घेऊया. पिठाला तेल छान व्यवस्थित लावून घेतल्यानंतर साधारण पाच मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान भिजेल. तर या ठिकाणी पाच मिनिटानंतर आपलं पीठ छान भिजल्या गेलेलं आहे. आता एकदा व्यवस्थित असं तिंबून घेऊया, त्यानंतर पराठा तयार करून घेऊया. पराठ्याला लावण्यासाठी इथे मी कोरडं गव्हाचं पीठ आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर करू शकता.
आणि हाताला तेल लावून थोडंसं पिठाचा उंडा घेतलेला आहे. तर तुम्हाला कितपत पराठा मोठा छोटा आवडतो त्यानुसार पिठाचा उंडा घेऊ शकता. पेढ्याप्रमाणे याला तयार करून घेतलेला आहे आणि कोरड्या पिठात घोळून छोटी पुरी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल लावून त्याला घडी पाडायची आहे. तर याला त्रिकोणी घडी करून घेतलेले आहे. आता पराठा लाटून घेऊया. तर याच पद्धतीने तुम्ही त्रिकोणी पराठा लाटून घेऊ शकता किंवा गोलाकार तुमच्या आवडीनुसार. तर या ठिकाणी थोडंसं पीठ लावून आपल्याला नेहमीच्या चपाती सारखं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर हा पराठा जास्त जाड किंवा जास्त पातळ ठेवायचा नाही. जास्त जाड ठेवताल तर खायला एवढं रुचकर लागणार नाही. अगदीच पातळ ठेवताल तर जास्त वेळ जर हा पराठा राहील तर ते पातळ किंवा कडक होऊ शकतात. या पद्धतीने आपल्याला पराठा ठेवायचा आहे. तर आता एका प्लेटमध्ये हे पराठा काढून घेतलेला आहे. त्रिकोणी पराठा पाहूया. त्रिकोणी पराठा करते वेळेस सुद्धा सुरुवातीप्रमाणे छोटूसं उंडा पिठात गोळून घ्यायचा आहे आणि पुरीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. त्याला तेल लावून त्याला घडी पाडून घ्यायची आहे या पद्धतीने. आता याला त्रिकोणी पराठा लाटून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला याच्या कडा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा त्रिकोणी आकार व्यवस्थित ठेवायचा आहे, गोल आकाराकडे करायचं नाही. तर इथे या पद्धतीने हा त्रिकोणी आकाराचा पराठा सुद्धा तयार झालेला आहे. तर मुलांना वेगवेगळे पराठे या पद्धतीने दिला तर मुले आवडीने नक्कीच खातील. पराठा भाजून घेण्यासाठी मी तवा आधीच गरम करायला ठेवलेला होता. तवा मध्यम गरम झालेला आहे. यावर पराठा टाकून घेतलेला आहे. वरच्या साईडला थोडंसं कोरडं दिसू लागलं की आपल्याला पराठा पलटून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यावर तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार काही याला लावून घेऊ शकता. तर इथे मी तूप लावत आहे. तर लहान मुलांसाठी करत असाल तर नक्की तूप लावा, म्हणजे भरपूर असा पौष्टिक होईल. तर याला वरच्या साईडला थोडंसं तूप लावल्यानंतर या पद्धतीने थोडंसं पलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला सुरुवातीला गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम मोठा ठेवून आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहे. अगदी कमी गॅसवर हे पराठे भाजू नका. त्यासोबत आपल्याला त्रिकोणी पराठासुद्धा याच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. हा पराठा तुम्ही दही, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तर ही डाळीपासून बनलेला पराठा आणखीन पौष्टिक करायचा असेल तर यासोबत तुम्ही नक्की मिरम चटणी द्या. मिरम चटणी भरपूर डाळीसोबत तयार केलेली असते. याचीसुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे. मस्त आंबट गोड चवीची ही चटणी असते, नक्की ट्राय करून पहा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.